हर घर तिरंगा या कार्यक्रमामुळे जिल्ह्यातच नव्हे तर देशभरात एक नवचैतन्य पसरलं असून शिक्षकांनो तुम्ही पवित्र क्षेत्रात आलात तेव्हा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून त्यांच्यासाठी तनमन धनानं काम करा आणि नवीन पिढी चांगली घडवा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे.
हर घर तिरंगा या कार्यक्रमामुळे जिल्ह्यातच नव्हे तर देशभरात एक नवचैतन्य पसरलं असून शिक्षकांनो तुम्ही पवित्र क्षेत्रात आला तेव्हा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, असं देखील विकास मीणा हे म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे असे विविध क्षेत्रातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना विकास मीणा म्हणाले की आपण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, शासकीय, निमशासकीय कार्यालये तसेच प्रत्येक घरावर हर घर तिरंगा लावून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येतो आहे. त्यामुळे देशभरात सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. आपण जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात एकूण 140 शिक्षकांची पवित्र पोर्टलद्वारे भरती करून जिथे शिक्षकांची गरज होती तिथे मागणीप्रमाणे नियुक्ती दिलेली आहे. तुम्ही अत्यंत चांगल्या आणि पवित्र क्षेत्रात आला आहात तेव्हा एक जबाबदार शिक्षक म्हणून चांगले नागरिक घडवा. तुम्ही या देशाचे नागरिक आहातच, परंतु या समाजाचं काहीतरी देणं लागतो. तनमन धन लावून काम करा. तसेच कनिष्ठ अभियंता, पर्यवेक्षिका आणि अन्य पदावर नियुक्त झालेले नवीन कर्मचारीसुद्धा चांगले काम करावे, असं सांगत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.